या कचरा गोळा करणाऱ्या महिलांना बघून तुम्हाला वाटेल की या महिला कोल्हापूर महापालिकेच्या कचरा विभागात काम करणाऱ्या कर्मचारी आहेत, पण तसं नाहीये. या आहेत कचराताई. दिवसेंदिवस वाढणाऱ्या कचऱ्याच्या समस्येवर उपाय म्हणून कोल्हापुरातील एकटी या संस्थेच्या महिलांनी कचऱ्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प सुरू केलाय. अनुराधा भोसले यांनी तीन वर्षांपूर्वी शंभरहून अधिक कचरा वेचक महिलांना एकत्र करून शहरातील कचऱ्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प सुरू केला आणि या महिलांना रोजगार मिळाला.
प्लास्टिक रोजच्या रोज विकलं जातंय आमच्या मार्फत. याशिवाय कोल्हापूर शहरातले जे पाच वॉर्ड आहेत त्या ठिकाणी आम्ही एक दिवस दर शनिवारी फक्त ड्राय कचरा गोळा करतो. त्याच्यामध्ये प्लास्टिक, फायबर, लोखंड आणि ते आमच्या परिसर विकास भगिनी विकतात. आणि म्हणजे तेवढा डम्पिंग ग्राउंडवर जाणारा कचरा वाचतो आणि प्लास्टिक तिथं जात नाही, रिसायकलिंग होतं.
कोल्हापुरातील मैलखड्डा परिसरात महापालिकेच्या मदतीतून या महिलांना छोटी जागा देण्यात आली. या जागेत शहरातील कचरा एकत्र करून त्यावर प्रक्रिया करून त्यातून खत निर्मिती केली जाते. या कचऱ्याच्या प्रकल्पात ना वास ना माशा. या प्रकल्पातून खऱ्या अर्थानं जमिनीसाठी सोनं अर्थात सोनखत तयार होतं.
आता आम्ही एका वॉर्डमधल्या चारशे ते पाचशे किलो डेली कचरा, म्हणजे नाही म्हटलं तरी पाचशे किलोच्या आसपास आम्ही कचरा मॅनेज करतोय, ओला कचरा. त्या ओला कचऱ्यापासनं अकराव्या दिवशी जे खत तयार होतंय त्याची क्वांटिटी पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत असते. म्हणजे जर सपोज चारशे ते पाचशे किलो कचरा आपण मॅनेज करत असू तर एक पासष्ट ते सत्तर किलोच्या रेशोप्रमाणे ते खत आम्हाला दिवसा मिळून जातं. तर आम्ही सध्या रिटेल आणि होलसेल दरात हे विकतोय. हॉटेल मालक संघ किंवा हॉटेलचे जे आहेत घरगुती, सध्या आता शेतीसाठी बऱ्याच लोकांची आमच्याकडे मागणी आहे की आम्हाला खत द्या. आता अशी परिस्थिती आहे की खत कमी पडतंय आणि मागणी जास्त आहे.
ज्या लोकांना कचरा टाकायचा कुठे हा प्रश्न पडतो ते लोक आता दररोज सकाळी कचरा ताईंची वाट पाहतात.
नाही, आधी प आधी त्रास होता, म्हणजे आठ दिवसातून एकदा वगैरे असे यायचे. आता रोज वेळेत रोजच्या रोज सकाळी कचरा नेतात येऊन आणि सगळ्यांना म्हणजे सवयच लागली आहे. दारात कचरा आणून ठेवतात, शिट्टी त्यांची वाजली की घेऊन जातात सगळी.
प्रत्येक घरातून इथं कचरा जो पूर्वी कोपऱ्यात साठायचा किंवा रस्त्यावर टाकायचे किंवा गटरामध्ये टाकायचे, तर ते आता लोकांनाही सवय लागलेली आहे की आता त्यांनी जे आणलेले बकेट्स आहेत, दिलेले आहेत, त्यांनी सुका आणि ओला कचरा वेगळा करून ते व्यवस्थित त्यांचं म्हणजे जे काही का काम आहे ते समाधानकारक आहे.
ज्या महिलांना रोजगार नव्हता त्या महिलांना एकत्र करून कचऱ्यासारख्या समस्येवर एकटी संस्थेने उपाय शोधलाय. पण त्याचबरोबर या महिलांना आधार आणि रोजगारही दिलाय. आता सरकारनं अशा प्रकल्पांना मदत करणंही तितकंच गरजेचं आहे. कोल्हापूरहून रणजित माजगावकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.